बघा, दहा वर्षापूर्वी राम व रहीम यांच्या वयाचं गुणोत्तर एकास तीन होतं आणि पाच वर्षानंतर दोघांच्या वयाचं गुणोत्तर दोनास तीन असेल तर राम रहीम यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा सर? इथं मांडा राम, इथं रहीम. लक्ष द्या, इथं त्यांच्या वयाचं लेकरांनो समीकरण स्वरूप समीकरण स्वरूप गुणोत्तर. गणित म्हणते दहा वर्षापूर्वी राम रहीम यांच्या वयाचं गुणोत्तर एकास तीन. दहा वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर एकास तीन. उदाहरणार्थ त्यांची वय किती काढण्यासाठी चलपद यक्स वापरा आणि प्रश्न मनाशी विचारा की आजची त्यांच्या वयाची समीकरण स्वरूप गुणोत्तर काय. तेव्हा इथं आजची हा शब्द, त्यासाठी ही गोष्ट दहा वर्षापूर्वीची आहे. आजची त्यांच्या वयाची गुणोत्तर काढायची म्हणजे या गुणोत्तरात दहा मिळवा, इथं सुद्धा दहा मिळवा. गणित म्हणते पाच वर्षानंतर दोघांच्या वयाचं गुणोत्तर दोन असते. पाच वर्षानंतरची त्यांची इथं समीकरण स्वरूप गुणोत्तर किती हो? इथं पाच वर्षा नंतरची हा शब्द या गुणोत्तरात, दोन्हीही गुणोत्तरात आता पाच मिळवायचे. एक एक्स अधिक पंधरा, तीन एक्स अधिक पंधरा म्हणजे पाच वर्षानंतरची त्यांची समीकरण स्वरूप गुणोत्तर तयार होतात. लक्ष द्या, गणित काय म्हणते? इथं मांडा राम, इथं छेदस्थानी मांडा रहीम.
गणित म्हणते पाच वर्षानंतर दोघांच्या वयाचं गुणोत्तर दोन असते. पाच वर्षानंतरचं समीकरण स्वरूप, रामचं वय किती हो? एक एक्स अधिक पंधरा, रहीमचं तीन एक्स अधिक पंधरा. पाच वर्षानंतर राम रहीम यांच्या वयाचं गुणोत्तर दोन आस तीन. मांडा इथं दोन आस तीन आणि तिरपा गुणाकार करा. तीनचा या पदासोबत, दोनचा या पदासोबत, म्हणजे तीन एक एक्स अधिक पंधरा बराबर दोन तीन एक्स अधिक पंधरा. तीन आतील पदाला दोन आतील पदाला गुणिला, हा गुणाकार तीन तीन एक तीन आणि एक्स तीन एक्स, तीन पंधरा पंचेचाळीस, बेत्री सहा एक्स अधिक पंधरा दोन्ही तीस. या पंचेचाळीस कड येताना हे तीस वजा स्वरूपात, तर या सहा एक्स कडे जाताना तीन एक्स वजा स्वरूपात. ही वजाबाकी पंधरा सर, ही वजाबाकी तीन एक्स. पंधराकडे जाताना तीन भागीला समोर एकटा एक्स आणि हा भाग जातो पाच न, एक्स ची किंमत पाच आली. प्रश्न राम रहीम यांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर इथं मांडा. राम आणि रहीम यांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर काय आहे? एक एक्स अधिक दहा, तीन एक्स अधिक दहा. या गुणोत्तरात मात्र एक्स ची किंमत टाकायची, म्हणजे त्यांची आजची वय आम्हाला मिळतात. एक गुणिला पाच अधिक दहा, तीन गुणिला पाच अधिक दहा. पाच अधिक दहा पंधरा वर्ष रामचं वय, पंधरा अधिक दहा पंचवीस वर्ष हे रहीमचं वय. त्यांच्या वयाचे गुणोत्तर काय हो? पंधरा पंचवीस, पाच तिरी पंधरा, पाच पाच पंचवीस. त्यांच्या वयाचं गुणोत्तर आजच्या त्यांच्या वयाचं गुणोत्तर तीनास पाच हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. गुणोत्तर प्रमाण वयवारी ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.